शिवसेना नेते संजय राऊत हे वंचित बहुजन आघाडीच्या महाविकास आघाडीतील समावेशाच्या मूळ मुद्द्याला बदल देऊन केवळ अकोला करत होत, होत, 24 -24 अकोला करत असल्याचं माध्यमांमधून दिसून येत आहे आमचं संजय राऊत यांना सांगणं आहे की शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन्ही पक्ष युतीमध्ये आहेत आपण एकत्र आहोत सोबत आहोत चोवीस चोवीस हा फॉर्म्युला आपला ठरलेला आहे त्यामुळे हवं तर तुम्ही अकोला सीटवर स्वतः लढा संजय राऊतांनी अकोल्याची सीट लढवावी आमची काही हरकत नाही पण किमान काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीन पक्षांचं जागावाटप वाटप का आणि ठरलं नसेल फायनल झालं नसेल तर ते का होत नाहीये आणि काँग्रेस तुम्हाला सोबत घेणार आहे का या बाबतीत मात्र त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली पाहिजे याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे